लोकसभा निवडणूक लढवणार नाही, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडेंचं स्पष्टीकरण. खासदार राजू शेट्टींच्याच पाठीशी राहणार असल्याची आवाडेंची ग्वाही. महायुतीचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल. ट्रॅक्टरमधून येत दाखल केली उमेदवारी. प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेतील अनावश्यक नोकर भरती विरोधात बेमुदत संप पुकारू, बँक एम्प्लॉईज युनियनचा इशारा. इचलकरंजी शहरात बांधकामासाठी अवैध उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा उच्च न्यायालयात जाऊ, सामाजिक कार्यकर्ते दिलीप माणगावकर यांचा इशारा. आणि 12 एप्रिल रोजी आमदार सतेज पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचा कार्यकर्त्यांच्या बैठकीत निर्णय.